पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: जगी होई जे धन्य या राम नामे, क्रिया भक्ती उपासना नित्य नेमे, उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. श्रीराम. मंडळी, आतापर्यंतच्या सर्व श्लोकांमधून जवळजवळ दहा नऊ दहा अकरा श्लोकांमधून आपण भगवत भक्ताची लक्षणं कशी असतात, भगवत भक्त कसा असतो हे समर्थांनी फार विस्तारानं सांगितलं आणि आपण ते सर्वांनी श्रवण केलेलं आहे. खूप म्हणजे खूपच भक्तांची लक्षणं समर्थांनी या मागच्या संपूर्ण या मालिकेमध्ये सांगितलेली आहेत. आणि शेवटी शेवटच्या श्लोकामध्ये समर्थांनी भक्त दयाळू असतो, मायाळू असतो, कृपाळू असतो आणि त्याच्या अंतःकरणामध्ये क्रोध आणि संताप नसतो असं हे लक्षण सांगून ती मालिका पूर्ण केलेली आहे. आता पुढं समर्थ पुढं आणखीन मनाला बोध करत असताना असं सांगतात की हे मना, एक लक्षात ठेव, तुला जर जगामध्ये धन्यता मिळवायची असेल तर तुला काय करावं लागेल? आपण धन्य म्हणून घेण्याकरता बाकीच्या सर्व गोष्टी करतो. धन्योस्मी धन्योस्मी असं आपल्याला म्हणावं लोकांनी असं वाटतं, परंतु त्या धन्यता प्राप्त होण्याकरता मनुष्यानं काय केलं पाहिजे? इतर गोष्टीचं कौतुक समाजामध्ये करतील, थोड्या दिवसापुरतं कौतुक होईल, थोडे दिवस आपला आणखीन गाजावाजा होईल, परंतु त्यामुळे त्याचं जीवन धन्य होणार नाही. जीवन धन्य जर व्हायचं असेल तर मनुष्यानं एकच केलं पाहिजे. समर्थ सांगतात, जगी होई जे धन्य या रामनामे. जगामध्ये आपल्याला धन्यता जर मिळवायची असेल तर एकच एक साधन, एकमेव साधन आहे, ते म्हणजे भगवंताचं नामचिंतन. मनुष्यानं अखंडपणानं आपल्या जीवनामध्ये नामचिंतनामध्ये वेळ घालवला पाहिजे. याचा अर्थ नामचिंतनच नुसतं करावं असं नाही. बऱ्याच ठिकाणी संतांनी सांगितले की कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, काम करत करत नामचिंतनामध्ये वेळ घालवता येतो. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? तर याकरता संतांनी जागोजागी आपल्याला उपदेश करून ठेवलेला आहे. भगवंताच्या नामामध्ये राहणं, सतत नामचिंतन करणं याचा अर्थ काय? त्याचा अर्थ फार सोपा आहे. ज्ञानोबारायाने हरिपाठामध्ये फार सुंदर सांगितलेलं आहे. पहा, ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा, धरोनी श्री हरी जपे सदा. माऊली सांगतात की ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, मौनानं ती माळ जपायची आहे. म्हणजे वाचन ते तोंडातनं सतत त्याचा उच्चार झालाच पाहिजे असं बंधनकारक नाही आहे. हा, तोंडानंही देवाचं नाव घ्या असं संतांनी सांगितलंय जागोजागी, पण ते आपण भजन करत असताना, घरी देव देवासमोर बसून निवांत माळ जप करत असताना त्यावेळेला तोंडाने नामाचा उच्चार व्हायला पाहिजे. परंतु धरोनी श्री हरी जपे सदा, सदा जो जप करायचा आहे, सातत्यानं जो जप करायचा आहे तो मौनामध्ये असावा. मग तो मौनातला जप रामनामाचा कसा करायचा? तर संतांनी सांगितलं, बाबा रे, आपल्याला जसं आयुष्य किती आहे हे ठरलेलं आहे, किती आयुष्य कोणाचं आहे, किती तारीख कोणाची ठरलेलं आहे, तसं अन्नधान्याचा कोटा आपल्याकरता भगवंताने किती लिहून ठेवलेला आहे तोही ठरलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपल्याला श्वास किती दिलेले आहेत भगवंतानं ह्याची नोंद त्याच्याकडे आहे. तेवढे श्वास आपले जेवढी संख्या आहे तेवढे श्वास पूर्ण झाल्यानंतर त्याच्या पुढचा एकही श्वास आपल्याला ज्यादा मिळत नाही, जास्तीचा मिळत नाही. हे मनुष्यानं कायम लक्षात ठेवावं. संतांनी असं सांगितलंय की दिवसामध्ये एकवीस हजार सहाशे इतके श्वास मनुष्याला देवानं दिलेले आहेत. मग त्या श्वासांचा वापर करत असताना आपण काय करतो? आपल्या लक्षात तरी असतं का आपण श्वास घ्यायला लागलोय आणि श्वास सोडायला लागलोय? कधीच आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. आपली कामं चालू असतात, श्वास आपला चालू असतो आणि सगळं जीवन चाललेलं असतंय. परंतु आपल्या लक्षात कधी येतंय? जरा जीव गुदमरायला लागला, जरा ऑक्सिजन कमी पडायला लागला, अरे माझा दम घुटायला लागलाय, अरे मला श्वास घेता येईना. अरे पण घेत होता श्वास त्यावेळेला तुझी आठवण आहे का श्वासाची? हे आठवण नसते. हे असंच आहे, ज्यावेळेला मनुष्य अडचणीत येईल त्यावेळेला त्या गोष्टीचं त्याला महत्त्व कळत असते. पण सातत्यानं श्वास चालू आहे, त्या श्वासाच्या ठिकाणी भगवंताचं नाम जोडायचं आहे. म्हणजे काय करायचं तर एक श्रीराम जय राम जय जय राम एका श्वासाला जर जोडलं किंवा एक रामकृष्ण हरी एका श्वासाला जर जोडलं तर अनायसे आपले दिवसातून एकवीस हजार सहाशे वेळा जप होत असतो. त्याला काही करावं लागत नाही, सायास करावे लागत नाहीत, कष्ट करावे लागत नाहीत, आपोआप तो होत असतो. पण त्याला जोडेपर्यंत मात्र श्रम घ्यावे लागतात. एका श्वासाला एक नाम इथपर्यंत जर असं जोडलं तर अखंड देवाचं नामचिंतन होत असतं. आणि असं जो अखंड देवाचं नामचिंतन करतो तो जगामध्ये धन्य होत असतो. बघा मंडळी, एकवीस हजार सहाशे श्वास दिवसाला दिलेले आहेत भगवंतानं, पण ते जर आपण जितक्या भरभर लवकर संपवले तर तितकं आपलं आयुष्य कमी होणार आहे, कारण तो कोटा ठरलेला आहे. मग श्वास भरभर संपतात कशामुळं?
ज्यावेळेला आपण रागवतो, ज्यावेळेला आपण संताप करतो, ज्यावेळेला आपली भावना उद्दीप्त झालेली असते कोणती, त्यावेळेला श्वास अति भरभर भरभर चालू असतात. त्यावेळेला एक लक्षात ठेवायचं की मी इतक्या जर जोरात श्वास घेतले भरभर तर माझे श्वास लवकर संपतील आणि मला एक दिवस इथला निरोप घ्यावा लागेल, लवकर लागेल. म्हणून भगवंताचे जे भक्त असतात जितका लांब श्वास घेता येईल तितका घेतात, त्यामुळे त्यांचं आयुष्य वाढतंय. प्राणायाम करण्याचं आयुष्य का वाढतं? तर एका एका श्वासाला दीड दीड दोन दोन मिनिटाचा अवधीमध्ये घालवतात. आपले एका मिनिटामध्ये किती श्वास होतात आणि जितके जास्त होतील तेवढं आयुष्य कमी आहे. म्हणून माणसानं श्वास श्वसन हे शांत होण्याकरता मन स्थिर केलं पाहिजे, म्हणजेच भगवंताच्या नामाच्या ठिकाणी लावलं पाहिजे. आणि असं रामनाम चिंतन जो करतो, समर्थ म्हणतात की अशा रामनामामुळं जगी होई जे धन्य या रामनामे, असं नामचिंतन जो करतो तो जगामध्ये धन्य झालेला आहे किंवा होतो. तुकाराम महाराजांनी हेच एका आपल्या अभंगामध्ये सांगताना असं सांगितले, धन्य तो एक संसारी, आ धन्य तो एक संसारी, राम नाम जो उच्चारी, राम नाम जो उच्चारी, धन्य तो एक संसारी, धन्य तो एक संसारी. तुकाराम महाराज म्हणतात धन्य तो एक संसारी, तोच संसारामध्ये एकमेव धन्य आहे. बाकी मग संसारामध्ये येणारे येतात आणि निघून जातात, त्यांचं कोण वर्णन करावं? म्हणून धन्य कोण तर रामनाम जो उच्चारी, रामनामाचा उच्चार करणारा, रामनामाचं चिंतन करणारा, ध्यान करणारा हाच केवळ जगामध्ये धन्य अशा प्रकारचा असतो. म्हणून धन्य तो एक संसारी, जगी होई जे धन्य या रामनामे. महाराज समर्थ सांगतात की जगामध्ये धन्य व्हायचं असेल तर रामनामाचा हा उपाय करावा. आणि मग रामनाम करत असताना आणखीन काय त्याच्या जोडीला पाहिजे, तर महाराज म्हणतात क्रिया भक्ती उपासना नित्य नेमे. क्रिया म्हणजे धार्मिक आचार, धर्मानं जे सांगितलेले आहेत ते जे काय असणारी कर्म आहेत ते कर्म सतत करत राहणं, वेदांची धर्माची शास्त्राची आज्ञा उल्लंघन न करणं, या क्रिया करत राहणं. भगवंताची भक्ती म्हणजे भगवंताला आवडणारी जी काय असणारी साधना आहे ती सतत करत राहणं, उपासना करत राहणं म्हणजे सद्गुरूंनी जो आपल्याला उपासनेचा मार्ग दिलेला आहे त्या उपासनेच्या मार्गावर चालत राहणं. उपासनेला दृढ चालवावे असं एका श्लोकामध्ये म्हटलेलं आहे. तेव्हा अशी उपासना, भक्ती, क्रिया या नित्य नियमानं जर करत राहिलो तर महाराज म्हणतात की जगामध्ये तो धन्य होत असतो. आणि हे सगळं करत असताना पुढे जाऊन समर्थाने असं सांगितलं, की उदासीनता तत्वता सार आहे. या सर्वांमध्ये महत्त्वाचा भाग असा की मनुष्यानं उदासीन अवस्थेमध्ये असावं. उदासीनता म्हणजे निसंगता, अलिप्तता, ह्याला उदासीन असं म्हणतात. म्हणजे काय, मागे येऊन गेला विषय हा बऱ्याच वेळा. निसंगता म्हणजे कोणत्याही संघामध्ये अडकून न पडणं, त्याच्यामध्ये असून नसल्यासारखं असणं. अलिप्तता म्हणजे हेच की बाबा तो सर्वांच्या मध्ये आहे पण कोणामध्येच नाही, सगळ्या ठिकाणी असतो पण कुठेच नसतो, अशी ज्याची अवस्था असते. कमळाचा दृष्टांत आलेला आहे की कमळ पाण्यामध्ये चिखलामध्ये जरी असलं तरी ते पाणी आपल्या पाकळ्यांना, पानाला पाण्याचा स्पर्श होऊन देत नाही, अलिप्त असतं त्याप्रमाणे. ही अलिप्तता, ही उदासीनता, महाराज म्हणतात तत्वता म्हणजे तत्वाच्या दृष्टीनं हेच परमार्थाचं अध्यात्माचं मुख्य सार आहे. आणि म्हणून असा उदासीनतेमध्ये जीवन व्यतीत करणारा, परमार्थाचं सार अंतःकरणामध्ये बाळगून असणारा, महाराज म्हणतात की सदा सर्वदा मोकळी वृत्ती आहे. अशा भगवत भक्ताची मनोवृत्ती जी आहे ती सतत मोकळी असते. मोकळी म्हणजे त्याच्या ठिकाणी एक खुलेपणा असतो, बंदिस्तपणा नसतो. जसं एक पारदर्शकता आपण म्हणतो त्याला, वा त्याचं मन अतिशय पारदर्शक आहे. म्हणजे मनात एक बाहेर एक, आत एक बाहेर एक असं नसतं त्याच्यात. जे मनात ते क्रियेमध्ये, जे क्रियेमध्ये तेच मनात, ह्याला मोकळेपणा म्हणतात. आपण म्हणतो ना, काय मोकळ्या मनाचा मनुष्य आहे. आणि मोकळ्या मनाचा मनुष्य सर्वांनाच आवडतो की तो निष्पाप असतो लहान बालकाप्रमाणे. लहान बालकाचं, लहान बाळाचं मन मोकळं मन असतं आणि तो लहान बालक सर्वांना आवडतो. तसा निर्व्याज वृत्ती असणारा, मोकळ्या मनाची वृत्ती असणारा हा भगवंताचा भक्त सर्व जगाला तर प्रिय होतोच, पण देवाला सुद्धा तो भक्त प्रिय होतो. अशा पद्धतीनं ही भक्तीची लक्षणं लक्षात ठेवून मनुष्यानं त्याप्रमाणे आचरण करावं, असा मनाच्या बोधाद्वारे समर्थ आपल्या सर्व साधकांना, भक्तांना एक प्रकारचं मार्गदर्शन करतात. असं असणारं हे चिंतन आहे. मंडळी, चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. आपण चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल, पहिल्यांदा ऐकत असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर पोचवा. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.